Hello, hi, good morning. Camera focus, okay. बऱ्याच दिवसांनी मी आज व्लॉगिंग करायचा प्रयत्न करते <laughs> Twins सोबत. Twins ची आई म्हटल्यानंतर ते पुन्हा टॉडलर्सच्या जस्ट Toddler फेजमध्ये ते आल्या आहेत, 2 वर्षाच्या झाल्या आहेत. तर I thought let's again begin व्लॉगिंगसाठी. तर येस, आजपासून मी व्लॉगिंग सुरू करते माझ्या Twins सोबत. I hope तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतील आणि एस्पेशली माझ्या मुलींसोबत. लवकरात लवकर मी तुम्हाला आता मुलींशी भेटवते. सध्या त्यांच्यासाठी नाश्ता बनवते, पराठा करते. पराठा झाला की आपण भेटू. सध्या त्या मागे दूध पित आहेत, त्यांचं दूध झालं, दूध बिस्किट झालं की तुमच्याशी भेटते. ओके, तर मागे बघा मुली काय चाललंय, मुलींचे प्रकार. मी इकडे आहे, त्यांचं दूध काय झालंय तर ते आता दूध झालंय, तर आता ते दोघी चिल करतात. त्यांचा our time चाललाय. ते लोक आपापसात काय त्यांचं बोलत असतात त्यांना त्यांचं माहिती. एनिवे, त्यांना त्यांचं बोलू दे, तोपर्यंत मी पटापट माझे कामं करते, नाहीतर वेळ मिळत नाही. जिरं पाणी, सोपेचं पाणी आणि मेथीच्या दाण्याचं पाणी. हे दोघींची लस्सी आहे किंवा छास म्हणता येईल, आणि ही सोजी आहे. तर आता ब्रेकफास्ट देते दोघींना. काय करताय तुम्ही? काय खाताय? मग खाताय, पण त्याला काय म्हणतात? तू काय खाते? लाही. लाही खाते ना? आणि आईने छान तुम्हाला ह्याच्यात दिलं होतं ना वाटीत, पण तुम्ही हे काय खेळण्यात घेऊन आले खायला? का बरं? अजून दे तिला थोडस, दोन please. Sharing is caring. I love you Anaya. Please give her 2, 1 आणि 2. दे 1 1, टाक त्याच्यात, याच्यात दे. हां हां, 1 आणि अजून एक 2.
They. Oh wow! Ina, clap for Anaya. Clappy, clappy. हा, पकड हे. चला, क्लॅप करा. क्लॅप फॉर अनाया. अनायाने शेअर केलं ना. क्लॅपिंग. ये ए ना, तिला खाऊ दे ना. बरं, दे दे तिला एक दे. One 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 one, please, please. Tu please कर तिला. प्लीज म्हण, असं कर, प्लीज. तिने प्लीज म्हणतो तुला. एक दे, एक दे. अनुषानी आहे ना? अनुषा, अनु, ए ए ए ए. हॉट आहे. ओके, बसा मांडीत बसा आईच्या थोडा वेळ. इनी, इनो, ए इनो, एरोप्लेन कुठे असतं? हवेत दिसतंय का तुला वर? एरोप्लेन दिसतंय? काय, एरोप्लेननी कुठे जायचं? अनुला कुठे जायचं एरोप्लेननी? आ आ कुठे कुठे? कोणत्या आजीकडे? आजीचं नाव काय आहे? आजीचं नाव काय आहे? ओके. आता आपल्या कोणत्या मामाकडे जायचं? अर्जुन मामाकडे जायचं. हो, अर्जुन मामाकडे जायचं अनुला. आजी पणजीकडे जायचं. हो, ओ वाव. नीचे इनू अनु सोती है, सोते सोते खा ले बेटा मूंगफली में हम तुम्हारे मामा गए वहां से लाए, बिल्ली ने मारा, मामा हो गया गंजा. ये! अजून कोणतं गाणं आहे? पुढचं कोणतं गाणं आहे? <laughs> अजून कोणतं गाणं? ए लाडू, ए लालू, ए माझ्या लालू. <laughs> ए, अजून कोणतं गाणं आहे त्याच्यात? आ? धोबी आया, धोबी आया, कितने कपड़े लाया? एक, दो, तीन, एक, दो, तीन. धोबी आया, धोबी आया, कितने कपड़े लाया?
4 5 6 भाई 4 5 6. धोबी आया धोबी आया कितने कपडे लाया. पुढे काय? 7 8. काय काय काय? ओ मा, तुला पण घेऊ? लालू लालू लालू. माझा लाडू आता मांडीत पण राहत नाही. हो, मांडीत मावत नाही, आता पडला. आता छोटासा बाळा नुसता झोपून राहायचा मांडीत. आता बघ केवढा मोठा घोडा झालाय, घोडा. अच्छा घोडा झाला, घोडा. आई तू हॉर्स आहे का? तू हॉर्स आहे का? तू हॉर्स आहे का? तू हॉर्स आहे का? ये आता अनुचा लाड. अनु ये ये ये. अनु कुठे येईल? अनु माझ्या कलेवर. अनु तर माझी, अनु माझी हार्टबीट आहे ना. अनु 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 माझी हार्टबीट आहे. अनु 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 अनु. या डुम. अ इनू पडले, इनू पडले. अरे बाबा, माझा इनू माझ्या हवेत राहील. ये. आ, आ, आ. धुम, धुम, धुम. अशी आईच्या मांडी अशी दोघी दोघी कशा धावतील. ए ए ए ए गुदू गुदू करा एका ए गुला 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 ए गुला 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 ए गुला गुला. माझ्या ढोबळ्या, माझ्या ढोबळ्या मिरची आहे का ग तुम्ही दोघी? ही ढोबळी मिरची आहे का ग तू? I I I I दोघी काय करताय? काय करताय? अगो अनु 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 अनु. माझी माझी अनु आली आता माझ्याकडे. माझी लाडू, माझी बर्फी आहे ही, माझी बर्फी आहे तू. काय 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 काय? अजून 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 अजून. काय खाते अनु? सोजी खाते? ह्याची नाही सोजू. ते ते पान आहे, पान आहे, पान नको, कढीपत्ता आहे तो. इनू घे बाळा घे. ए मनू, ए मनू, आता आता पार्कला जायचं आहे नऊ नऊ पुरं खेळायला थोड्या वेळ. ओके, मग आल्यानंतर लंच करूया. हळू हळू हळू. आव.
आम्ही चाललोय आता जरा बाहेर.
चला, रेडी?
पोरींना फिरवून आणते.
से हा बाय.
से बाय. दाबा दाबा बटन दाबा खालचं बट आली पाहिजे आहे बघ. ही लिफ्ट येणार आहे आता, ही इकडची येते. चल, ही येईल. चल, आतमध्ये घुसा. हां, 2 मिनिट्स. दोघी बोट पकडा माझं. हा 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 हा, गुड गर्ल्स. कुठे चाललो आपण? बाप्पा जय जय करायला चाललो. जय जय.
मंदिरात व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाव नाही आहे, तर म्हणून मी काय आतमधला केलं नाही रेकॉर्ड. तर इथे आम्ही प्रसाद खाल्ला बसून आणि मी टॅक्सी बुक केली तेवढ्या वेळात. आणि येस, आम्ही आता निघतो आहे. तर आम्ही भेटू तुम्हाला दुसऱ्या व्लॉगमध्ये पुढच्या आणि see you then, bye bye.